राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या मोबाईल चोरी प्रकरणाचा अखेर उलगडा झाला आहे. गुन्हे शोध पथकानं जलद गतीनं काम करून दोन आरोपींना अटक केली असून चोरीला गेलेला मोबाईल आणि त्यासाठी वापरलेली मोटरसायकल असा एकूण सुमारे पासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. राजारामपुरी परिसरातील शेंडा पार्क ते आर के नगर रोडवर फिर्यादी मोबाईलवर बोलत पायी जात असताना दोन अज्ञात इसमांनी मोटरसायकलवरून येत त्यांचा मोबाईल हिसकावून पळ काढला. या प्रकरणी गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक सतीश होडकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथक सक्रिय झालं. तपासादरम्यान पोलीस कॉन्स्टेबल सचिन पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार अल्ताफ आयुब किल्लेदार आणि पृथ्वीराज रवी बाबरे या दोघांना ताब्यात घेण्यात आलं. चौकशीत आरोपींनी मोबाईल चोरीची कबुली दिली आहे. पथकानं चोरीला गेलेला पंधरा हजारांचा मोबाईल तसंच चोरीसाठी वापरलेली मोटरसायकल जप्त केली असून एकूण सुमारे पासष्ट हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी पुढील तपास police head constable Dilip Patil करतायत.